नमस्कार सर्व शेतकऱ्यांना, अत्यंत तातडीचा मेसेज आहे. बातमी आहे पावसासंदर्भातील. राज्यात पुन्हा एकदा हवामान विभागाने आणि पंजाबराव ढग यांनी राज्यात सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलैला कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तवला आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण या चॅनलवर सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, अहमदनगर, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भात अमरावती, गडचिरोली, अकोला, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, बुलढाणा, भंडारा, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाच्या सरीवर सरी चालूच राहतील असा अंदाज पंजाबराव डख यांनी वर्तवला आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, जालना, धाराशिव, बीड, हिंगोली आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण भागात रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर व उपनगर, ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता, तर रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांमध्ये ढगफुटीसह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. खानदेश भागात जळगाव, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहून जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त असणार आहे. तर हा संपूर्ण पाऊस कोणत्या तारखेपर्यंत चालेल, पंजाबराव डख यांनी काय म्हटले आहे पाहूया व्हिडिओ.
आज आहे चोवीस जुलैपासून ते दोन ऑगस्ट पर्यंत राज्यामध्ये दररोजच वेगवेगळ्या भागात भाग बदलत दररोजच पाऊस पडणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी एकदा येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
वातावरणात अचानक बदल झाला तर लगेच नवीन व्हिडिओ अपलोड करू. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.